नाभिक समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला शहरासह सांगोला तालुक्यातील नाभिक समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी प्राधान्य देणार असल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखाचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिराचा दुसरा मजला बांधकामासाठी नगर विकास विभागाकडून पन्नास लाखाचा निधी मंजूर केला आहे. शुक्रवार तीस ऑगस्ट रोजी संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रेवनील ब्लड बँकेच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वासुद केदारमाळा येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले व आरती करण्यात आली. आमदार शहाजीबापू पाटील यांनी संत सेना महाराज मंदिर दुसरा मजला बांधकामासाठी पन्नास लाखाचा निधी दिल्याबद्दल नाभिक समाजातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख प्रा संजय देशमुख, शिवसेना शहर संघटक आनंद माने, माजी नगरसेवक सोमेश येवलकर, सामाजिक कार्यकर्ते बापूसाहेब ठोकळे, शिवसेना एस सी सी आघाडी तालुका प्रमुख दीपक आयवळे तसेच विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व तालुक्यातील बहुसंख्य नाभिक समाज बांधव उपस्थित होते.